हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आहे सोमवार आणि जन्माष्टमी असल्यामुळे तुम्हा सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज ना छान असं प्लॅनिंग केलं होतं बाहेर वगैरे जायचं म्हणून. साडी छान नेसली नवीन नवीन, कालच्या कुरिअरमधली साडी. उलटा झाला. ग्रीन कलर, ग्रीन कलरचे काठ आहे आणि पूर्ण प्लेन साडी आहे. तर हे कालचं कुरिअर होतं, तर म्हटलं आज घालू साडी छानपैकी. आणि मी आणि गौरांग जाणार होतो आम्ही बाहेर, पण काय केलं ना, पाऊसच थांबना झाले. एवढी छान तयार झाले मी आणि पावसानं काय घोळ घातला, पावसानं पाणी ओतलं असं झाले. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. एवढा मोठा पाऊस आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? आणि 2-3 दिवस सलग काहीतरी पाऊस आहे असं पण म्हणतायत. तर मला प्लॅनिंग करायला नको पाहिजे होतं बाहेर जाण्याचं वगैरे. तर असो, पाऊस थांबला तर आपण जाऊया, नाही तर कारण की माझी घरात साडी नेसून बसण्याची कॅपॅसिटी आहे एक तासभर, नाहीतर मग मला असं चिडचिड चिडचिड होते. जेव्हा आवरून आपण बसतो, एकीकडे जायचं असतं आपल्याला आणि आपण छान असं तयार होऊन बसतो, पण आपण तिकडे जाऊ शकत नाही. मग पुन्हा कंटाळून कपडे चेंज वगैरे करायची आणि मग आहे ते रुटीन असं होतं. तर ना त्याच्यामुळं असं नको वाटतं. म्हणून मी अनेक थोडा वेळ बघते, पाऊस जर थांबला तर ठीक, नाही तर मग काय एवढा बिचारा कलर साडी, मग ती म्हणत असेल का बाहेर जाणार नाहीस तू, जा बाहेर. आज मला शॉर्ट व्हिडिओ पण करायचे होते. आज मिस्टरांचा आणि गौरांचा दोघांचा पण उपवास आहे, भक्तीचा आणि माझा फक्त नाहीये. आणि असं पण काय मी आज तोंड पूर्ण आल्यामुळे ना मी फक्त आज दूध घेणार आहे, त्याच्यामुळे बहुतेक माझा उपवास होईल का माहीत नाही, कारण की आतापर्यंत तरी झालाय. आता 11 वाजलेत, 11 का जास्त असतील, बघितलेलं नाही, कारण की 11 वाजता मी तयार व्हायला आवरायला घेतलं होतं. माझा आवरेपर्यंत तरी अर्धा पाऊण तास जातोच, तर झाले असतील 11, जास्त झाले असतील. मग काय, तुमच्याकडे पाऊस आहे आत्ता ह्या 2-3 दिवसामध्ये? काल परवापासून तरी आमच्याकडे मोठा नाहीये, बारीक आहे, पण दिवसभर असं म्हणजे बारीक बारीक चालूच आहे. भक्ती स्कूलला गेले, गौरांग आहे, आम्ही दोघं जण आपलं चालले. भक्ती आता 12, 12:30, 1 वाजेपर्यंत येईल, तर त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवते. थांबा, पाऊस किती बाहेर आहे आणि असं माझं प्लॅनिंग फिसकटलं सगळंच. दाखवते, चला दाखवते तुम्हाला.
मी आता खिडकीतूनच दाखवते तुम्हाला. हे बघा एवढा पाऊस आहे, एवढ्या पावसातनं काय जाणार. आणि टू व्हीलरवरती छत्री वगैरे घेऊन बसायचं म्हटलं तर बाकीचं मग साडी वगैरे भिजणारच ना. तर हे पाऊस का थांबत नाही असं. इकडे हायवेला बघा, अरे यार पावसात थांब थोडा वेळ, थोडा वेळ पण थांबून का उपयोग, जाऊन पोचायला तरी पाहिजे, मग पुन्हा भिज. बघितलं बाहेर एवढा पाऊस आहे आणि आता कसं जाऊ कुठे बाहेर, त्याच्यामुळं काय आजचा व्हिडिओ हाच, बाहेर काय जायला मिळत नाही. कपडे खराब होतील म्हणजे नवीन साडी विचारलं एक वेळ पिको फॉल ब्लाऊज वगैरे तरी शिवून घ्यायला पाहिजेत धुवायच्या अगोदर. तर ना त्याच्यामुळे आज काय बाहेर, काल पण राहिलं आज पण राहिलं, बाहेर जायला का होतच नाही आहे. घरगुती औषध सांगा ना मला. हे ना साईडनं आणि बरोबर जिभेच्या फोडला. घरगुती औषध म्हणजे मला एकानं सांगितलं होतं दुधाची शाई लाव, रात्री ती लावली आणि बोलताळे पण दुखते. मला मिस्टर म्हणतायत राहू दे 4 दिवस व्हिडिओ नाही गेला म्हणजे काय होतंय, पण प्रॉमिस डेली व्हिडिओ अपलोड करेनच, हे प्रॉमिस आहे ना. तर तुम्ही बघा नाही बघा व्हिडिओ तर म्हणजे येतच असणार. तर आजचा ना दाखवू का तुम्हाला, सिम्पल सिम्पल नाही म्हणू शकत. थांबा एक मिनिट, चेअर काढते. हा आजचा लुक आहे, बसल्यामुळे थोडंसं हे झाले, पण आजचा हा माझा लुक आहे. कसला कलर म्हणू याला, पिवळा पण नाही म्हणू शकत, ऑरेंज म्हणजे ऑरेंजच्या पट्टीमध्ये बसतो हा, तर आपण ऑरेंजच म्हणू. तर हे मला कुरिअर पार्सल मला साडी पाठवून दिली होती. तर मॅडम तुम्हाला प्लेन साड्या चांगल्या वाटतात असं म्हणणं होतं. तर एक ताई आहे, तर नाव घेऊ की नको मी त्यांना विचारते अगोदर आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर त्यांनी ना मला खूप खूप म्हणजे मी बरेच दिवस त्यांना नाही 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 हे असं म्हणत होते, पण ना त्यांनी ऐकलंच नाही. शेवटी माझं म्हणणं त्यांनी आधार कार्ड पाठवून दे असं बोलले, आधार कार्डचा फोटो. तर ते माझ्या लक्षात नाही आला, आधार कार्ड ते आपला ॲड्रेस असतो ना, तर ना आधार कार्ड मी पाठवून दिलं. तर त्याच्यानंतर त्या आधार कार्डवरचा ॲड्रेस वगैरे घेऊन मला हे कुरिअर पाठवले ही साडी छान अशी. Thank you. पण छान, खरोखर छान वाटते मला. मी म्हणजेच मला प्रत्येक वेळी म्हणजे दिवाळीला वगैरे अशा साड्या मी घेते ना, तर ना प्लेन साड्या वगैरे आपल्याला दाखवतात ना, म्हणजे व्हरायटी भरपूर दाखवतात. तर तेव्हा माझ्या माइंडमध्ये असं होतं की प्लेन साडी माझ्या चांगली दिसेल, हे छे असं असं होतं. कधी शक्य आहे काय? पण ना प्लेन साडी पण चांगली वाटते. आणि आणि काय झालं माहिती का, सेम गौरांग माझं असं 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 सारखं सारखं डोकावून पाहते की मम्मीचा मूड ऑफ झाला आहे ना आता, तर मी काय चिडले वगैरे का? तर कशाला चिडणार, निसर्ग आहे, पाऊस कधी पडेल कोणाच्या हातामध्ये नाही आहे. सकाळपासून नव्हता. मग मी सकाळी म्हणजे 10, 9:30 10च्या दरम्यान जाऊन यायचं असं म्हटलं होतं. जवळ जायचं होतं, त्याच्यामुळं म्हटलं जाऊया. मोठी गाडी घेऊन जायला का प्रॉब्लेम नाही, पण गौरांगची ना लायसन नाही, उगीच काही प्रॉब्लेम यायला नको. आणि आज जन्माष्टमी आहे, त्याच्यामुळे आज पोलीस पण ठिकठिकाणी असतील. अजून एक वर्ष वेट करावं लागेल गौरांचं लायसन वगैरे काढायला. तर म्हटलं मग आता नको, म्हटलं कॅन्सलच करूया. मी असंच सांगते म्हटलं, माझी लोकं आहेत हक्काची, त्याच्यामुळे समजून घेतीलच. तर ना आता बघू कसं कसं जर आणि एक थोडा वेळ थांबते, जर पाऊस थांबलाच तर मग जाऊ. पण हा व्हिडिओ आता अपलोड करतेच, कारण की आता 4-5 मिनटाचा झालेलाच आहे. माहीत नाही पुढचं जायला भेटेल नाही भेटेल, गेलो तरी पण व्हिडिओ अपलोड करतेच. सेम साडी असेल पण करते व्हिडिओ अपलोड, तो पण करेन. पण मला तरी वाटत नाही, खूप पाऊस आहे आणि ते पावसात ना असं चिकचिक चिकचिक करत जाण्यापेक्षा ना न गेलेलं बरं. उन्हाळ्यात ऊन लागतं, पावसात पाऊस लागतो, माणसाचं ना समजतच नाही. आणि त्या निसर्गानं किती ऐकायचं ना, सगळ्यांचं सगळ्यांचं ऐकून ऐकून असं व्हायला लागलं. ऐकून वगैरे कोणाचं तो पडतो तर ना. आणि हा महत्त्वाचं म्हणजे मी गणपतीची ऑर्डर वगैरे दिली गणपती बनवायला. आमचा गणपती 2.25 फुटाची मूर्ती फक्त, म्हणजे चौरंग वगैरे खालचं पाट असतो ना ते सोडून वरची मूर्ती ही 2.25 फुटाची असते. तर ती ऑर्डर देऊन मी बनवून घेतले ह्यावेळेला. नाही आता नको सांगायला, तुम्हाला दाखव. आता मला फोटो वगैरे आले त्याचे, बनवून झाले, पण कलर काम वगैरे नाही झालेलं, फक्त मूर्ती झाली शाडूची अशी. शाडूची नाही, शाडूची पुढच्या वर्षी करायची आहे मला, कारण की ती थोडीशी मी मूर्ती बनवायला दिली गावी. 130 किलोमीटर लांबून आपल्याला ह्या वेळेला गणपती आणायचा आहे. तर त्याच्यासाठी ना शाडूची मूर्तीचा थोडंसं काय प्रॉब्लेम होतो, खूप नाजूक होतं ना, तर मी एवढं लांबून आणणार, तोपर्यंत येईपर्यंत जर चुकून जर काय झालं तर मग काही प्रॉब्लेम नकोत. आणि ते असं मिस्टर म्हणतायत की त्यांच्या घरी पण असं एक वेळ झालं होतं, तर त्यांनी ना म्हणजे 21 काहीतरी ब्राह्मण परत पूजा वगैरे हे सगळं काय काहीतरी केलं होतं माझ्या सासूबाईने, असं ते म्हणतायत. तर माझ्या नंदाने पण सांगितलं होतं असं की असं असं आमच्या घरी झालं होतं, तेव्हा ते मुंबईला राहायला होते.
तर भांडूपला. तर ना त्याच्यामुळे म्हटलं मग ह्या वेळेला शाडूची नको, रिस्क घ्यायला नको, पुढच्या वेळेला बघू बघू म्हटले. ते पण अजून काही फायनल सांगितलं, पण ह्या वेळेला मी छान असा गणपती तयार करायला गावी दिला आहे मम्मीचा आणि माझं. म्हणजे आमच्या गावात इकडे प्रथा कशी आहे माहिती आहे का, पूर्ण गावाचे एकच कुंभार आहे, पूर्ण गावाचे गणपती, परत बेंद्राला बैल, नागपंचमीला नाग, हे ना एकच कुंभार करतो पूर्ण गावाचे, पेद्रेवाडी गावाचे, सुंदरवाडी माझं गाव आहे. तर ना त्याच्यामुळे आणि ते नाग गणपती, सॉरी नाग गणपती आपण जाऊन आणायचं त्यांच्या तिथून, गावातच असतं ते, तर तिथून गणपती आपण आणायचा, पण नाग आणि बैल वगैरे आहेत ते कुंभार घरी येऊन देतात. भारी आहे ना. आमच्या गाव खरंच खूप सुंदर आहे. सुंदरवाडी गावाचं नाव आहे, त्याच्यामध्ये सुंदरच असणार ना. तर आमच्या गावात दारूचं दुकान नाही आहे, परत खूप सारे असे आहेत, म्हणजे सॉरी कांबळे असतात ना आपल्या इकडे, माझ्या बाजूलाच पण आहेत, पण आमच्या गावात एकही घर नाही आहे. आमच्या गावात बाहेरून म्हणजे त्यांचा तो मान असतो ना, तर त्यांना ना आणून ठेवले बाहेरून, असं खूप सारे आमच्या गावामध्ये आहे असं. तर ना मस्त मजा येते गावाकडे. पण गणपतीला जायला मला दांडिया खेळायला खूप आवडतं. पहिलं आम्ही लग्नाच्या आधी ना दांडिया वगैरे खेळायला जायची आणि खूप खूप मजा यायची. मला आवडतं दांडिया खेळायला. इकडं लग्न झाल्यापासून सगळं वाटोळच झालं. गौरांग ऐकतोय असं नाही, वाट नाही लागलेली, <laughs> पण असं खेळ म्हणा किंवा एन्जॉय करायचं गणपती डान्स बिन्स हे प्रत्येक लेडीचं असंच होतं. तर खूप वर्ष झाली दांड्या खेळून. दसऱ्यात एक वेळ प्रयत्न करेन जाण्याचा, आता हे दसरा येतोय जवळ. तर चला, विषय होता आजचा गेला गणपती दसऱ्याकडे. तर ना चला आजचा व्हिडिओ हा इतकाच, आणि कमेंट करून सांगा हा कलर चांगला वाटतो का माझ्यावरती. तर पुन्हा एकदा thank you ताई, ज्यांनी मला हे गिफ्ट पाठवलं आहे. काल तुम्हाला मी ही साडी दाखवणार होते, पण मला आयडिया नव्हती की साडी वगैरे काय असेल. जी तुम्हाला बोलली होती ना 2-3 कुरिअर आलेत म्हणून, तर त्याच्यामध्ये साडी आणि थोडंसं म्हणजे ज्वेलरीचा एक सेट आहे, तो पण घालून दाखवते आत्ता नाही. हा काय घरीच होता, हा भक्तीला मी घेतला होता छोटासा, तर भक्तीचा मी घातला आहे नाही ना, ती शाळेला गेले तर चालायच.
चला, बाय बाय. हा व्हिडिओ आत्ता अपलोड करते, कारण की आज सोमवार आहे, लाईटचा पण सारखा इश्यू असतो. लाईट आहे तोपर्यंत हा व्हिडिओ अपलोड करते. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा आवडतो कमेंट करून सांगा आणि शक्य होईल तेवढं ना शेअर करा, जास्त लोकांनी बघू दे व्हिडिओ. आपलं टार्गेट पूर्ण करायचं आहे, है ना? तर चला, हा व्हिडिओ आता आपलं लगेचच अपलोड करते. Bye bye.